नमस्कार मंडळी, आता आपण Puri मध्ये आहोत. आता आपण इथून Jagannath Puri अ, च्या मंदिरात जाऊ. अ, तरी पंधरा वीस मिनटं तरी जास्त लागतील, म्हणजे साडेतीन किलोमीटरचं अंतर आहे आमच्या रूमपासून. खूप आहे. रिक्षा बघायला लागेल, त्या रिक्षाने आम्ही जाऊ. आणि आतमध्ये तर मोबाईल घेऊन जायला भेटणार नाही, त्यांनी सांगितलं आहे. तर आम्ही तुम्हाला बाहेरूनच ते मंदिराची माहिती देऊ आणि मंदिर कसं आहे आणि मंदिराचा परिसर कसा आहे ते दाखवू तुम्हाला. चला आता आपण पुढे जाऊया. रिक्षा नाही अजून भेटले. थांबा थांबा, भेटते रिक्षा. रिक्षा भेटते आम्हाला. हे देखो, हे रिक्षावाला आहे हमारा. हे दिसते पाठीवरती बघा.
ये होटल चाइन चाइन
हमें बोलना है इधर से उधर जाना है तो क्या बोलूं ओडिया में?
ओडिया में जाऊचू।
जाऊ छु इतना.
हाँ, तो मैं बोल रहा है, मैं बोल भात खा रहे हो, हिंदी में बोल रहा है।
हाँ हाँ हाँ
हम बोलते भात खाऊ, तो बोलते कहाँ जा रहे हो, हम बोलते कुआड़े जाऊचू, कुआड़े जाऊचू।
हाँ हाँ कुवाडो कुवाड काय जाऊ छु? नहीं, महाराष्ट्र मराठी मराठी आता है तेरे तुमको?
हाँ, मराठी मराठी ना, हाँ मराठी।
हाँ हाँ, तिकडे चल आणि तिकडे चल.
तिकडे इकडे तिकडे तिकडे इकडे चल, तिकडे माहिती आहे याला।
तुमको मालूम है सब लैंग्वेज?
हम लैंग्वेज मालूम है, लेकिन हम सारे इंडिया में गए हैं।
हाँ हाँ
सारे इंडिया मालूम है ना, पुणे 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 आगे वाला नूने वाला है, मालूम है ना, नूने वाला, नोना वाला, नोना वाला तो सारे इंडिया।
हाँ, पुणे में. हाँ हाँ, लोनावला <laughs> लोनावला, स्वारगेट स्वारगेट, नुन्नावाला.
हम्म, नोना वाला
<laughs> लोनावला मतलब नुन्नावाला. <laughs> ऐसा ट्रैफिक है इधर. मंदिर मंदिर कितना दूर है?
थोड़ा सा पास है।
मतलब एक किलोमीटर के अंदर ही है ना?
हाँ, एक किलोमीटर नहीं है, आठ किलोमीटर डिफरेंस।
इतना ही है.
यांना आता कुठे सोडलाय?
वो उनको किधर छोड़ा है?
ओके.
देखो, तुमको पूरा पास लेके आएंगे है ना।
हाँ हाँ,
यहाँ आज से ग्रांट रोड में चलने के लिए ज्यादा रास्ता चलना, पैदल चलना पड़ेगा।
इधर से कैसे जाएंगे?
हाँ, तुम्हारे पास में।
ठीक आहे, चला. समोरच मंदिर आहे. चला, Jagannath Puri चा Temple. लाईन लावायला लागते. इथून आहे लाईन, इथून नाही पुढून असल, इथूनच लाईन आहे, इथून लाईन लावायला लागेल. चल या बाई, इथूनच आतमध्ये. जाम मोठी रेलिंग आहे इथं, लाईन जाम मोठी लागत असेल, एवढे लांबून रेलिंग आहे म्हणजे. मंदिर झालंय जाम लांब. जुलै मध्ये इथे यात्रा असते तेव्हा मोठा रथ बनवला जातो. तोच हा रथ, जाम मोठा रथ बनवतात. आता सध्या खोललेला आहे, हो नवीन बनवतात आहे. ते बघ, असं बोलतात की हा देवलाचा झेंडा विरुद्ध दिशेला फडकतो वाऱ्याच्या. देवलाचे सर्व सर्व झेंडे तिकडच आहेत. मंदिराच्या राईट साईडला मोबाईल काउंटर आहे, फ्री सर्व्हिस दिले जातं. मोबाईल आणि आपले शूज वगैरे, बुटा वगैरे इथं काढू शकता त्या भागात. आणि इथून Temple जायला रस्ता. लाईन थोडी कमी आहे. हा मंदिराच्या बाहेरून घेतलेला फुटेज आहे. समोर मंदिर आहे आणि त्या मंदिरावरचा झेंडा उतरवतील खाली. पाच वाजता हा झेंडा खाली केला जातो. आता सहा पावणे पाच झालेत, अजून पंधरा मिनिटं आहेत. पंधरा मिनिटात हा चेंज केला जाईल झेंडा. तो बघासाठी थांबलोय आम्ही खास करून. पाच वाजायला एक मिनिट राहिलाय फक्त. आता आपल्याला समजेल झेंडा कसा चेंज केला जातो वरती चढून. हे भात आणि डाल आहे इथला, महाप्रसादासाठी हे वापरलं जातं.
पक्षी बाजूला फिरताना दिसतात, पण मेन मंदिरावर पक्षी जातच नाही, साईडनेच उडून जातात, मंदिरावर बसायलाच जात नाही ते. बाजूलचे मंदिर आहे त्याच्यावर बसतात, परंतु मेन मंदिरावर जातच नाही. काहीतरी फॅक्ट असेल. आणि दुसरा मेन म्हणजे की हा झेंडा आहे तो वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने फिरतोय, एक बघण्यासारखंच आहे. सुरुवात केली तो बघा वरती चढतोय एक झेंडा घेऊन. दिसला काय? एक जण चढ वरती चढतोय झेंडा घेऊन, दिसला गेला बघा. उलटा चढला तो, उलटा चढतोय. खालून अजून एक आला, दोघे जण चढले, उलट्या डायरेक्शनने चढले. फुल डेअरिंग आहे त्यांच्या, कसले चढतात ते बघा. आता तिथं आहेत, किती उंच आहे मंदिर, ते इथं जातील ते. हा Flag पूर्ण चेंज करतील. निघाले आता सरळ चढताय. मगाशी उलटे चढले, मंदिरावरून उलटे चढतात आणि नंतर तिथं हे आहे, चैन आहे, मोठी चैन आहे ती, त्याच्यावरून सरळ चढायला. किती झेंडे घेऊन गेल्यावर मला असं वाटतं सर्व झेंडे चेंज करायला. बॅक साईड पाच वाजून पाच मिनिटांनी वरती चढा चढायची त्यांनी सुरुवात केली. पाच मिनिटं लेट झाले, कारण मी बाहेरून आहे, आतमध्ये बरोबर पाच वाजता सुटले असते. आला तो पण सर्व झेंडे चेंज केले जाते. बाजूला पक्षी आले. हा झेंडा रोज यांना चेंज करावा लागतो. जर हा चेंज केला नाही तर बारा वर्ष मंदिर बंद राहील. तिथं समजलंय आम्हाला, नक्की माहिती नाही, पण मिळालेल्या माहितीनुसार मी तुम्हाला सांगतोय. म्हणून हा Flag रोज काढला जातो.
एक नंबर. यानंतर वरचा झेंडा चेंज केला जाईल. अशा प्रकारे मंदिरावर लावलेला झेंडा चेंज केला जातो. जुना झेंडा काढतात आणि नवीन झेंडा लावतात. हे खूप रिस्की आहे, पण त्यांच्यासाठी खूप सोपं आहे. त्यांना रोज सवय झालेली आहे, रोज झेंडा चेंज केला जातो, त्यामुळे त्यांना काय वाटत नाही. आता मोबाईल आतमध्ये घेऊन देत नाही, तर मी तुम्हाला बाहेरून सर्व परिसर दाखवतो मंदिराचा.
বানানোটার কাছে ঘোড়া বানানো।
हा मंदिराचा प्रवेशद्वार आहे. चार द्वार आहेत त्याला पण, चार ठिकाणाहून आतमध्ये जाता येतं. किल्ल्याला कशी तटबंदी असते तशी तटबंदी केली. या मंदिराचं काम चालू आहे, अजून झालाय नाही, म्हणजे डेव्हलपमेंट चालू आहे मंदिराची खूप. संध्याकाळ झाली तशी गर्दी वाढली, जाम जण आले आता. हा मेन मंदिर, हा म्हणजे मेन एंट्री आहे इथून. आपण मगाशी गेलो इथूनच, समोरून जाऊ, तिथून दाखवतो कसं दिसतो. ही मंदिराची मेन एंट्री आहे आणि इथून राईट साईडला हा लॉकर, फ्री लॉकर आहे. या साईडला फ्री लॉकरची सुविधा आहे. मोबाईल बॅग वगैरे इकडे जाऊन ठेवायचं, आतमध्ये एंट्री करायची. जाम गर्दी झाली, मगाशी गर्दी नव्हती, संध्याकाळी गर्दी होत देवळात. हा बघ, इथला फेमस आहे बालुशा. बालुशाच नाही ना बोलतात, Jagannath Puri चा फेमस बालुशा आहे. हा तीनशे रुपये किलो.
तीनशे रुपये किलो. हा, तीनशे रुपये किलो.
सांग किती?
तीनशे रुपये किलो.
शंभर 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 रुपये किलो बालुशा भेटतो. भारी लागतो. कसा लागतो सांग? खाज्यासारखा लागतो. <laughs> सेम खाज्यासारखाच आहे प्रकार, पण भारी लागतो बालुशा. ही मेन एंट्री आहे देवलात जायची. भजन पण बोलतात, वाजवतात, वाजवला जात आहे आणि भजन बोलला जात आहे. हा गरुड स्तंभ की सूर्यस्तंभ याला बोलतात या स्तंभाला. आणि या इथून या दरवाजातून मेन एंट्री केली जाते.
या ठिकाणी सर्वात मोठी रथयात्रा केली जाते, ती जुलैमध्ये असते. ती यात्रा मध्ये जो रथ असतो तो जाम मोठा असतो, तर तो रथ पूर्णपणे नवीन बनवला जातो. त्याची चाकं वगैरे आता तयार करतात ते आणि तो पूर्ण रथच तयार करतील मोठाच्या मोठा. ही लाकडं आता तुम्हाला दाखवतो आणि कशा प्रकारे काम चालू आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. हे सर्व लाकडं रथ बनवण्यासाठी आणले. कन्स्ट्रक्शन चालू आहे, रथ बनवण्याचं काम चालू आहे. ही चाकं आहेत सर्व, ही रथाची चाकं आहे. तिथं एक्सेल पण आहे. या साईडला काम चालू आहे, ते सर्व शेप देतात लाकडांना. यात्रा जाम मोठी असते ती, आम्हाला काय थांबता येणार नाही एवढा वेळ, ती जुलै महिन्यात असते, त्यामुळे असं त्या कधीतरी योग भेटेल आम्हाला यायला. तुम्ही पण बघा, जास्त करून जुलै महिन्यात या, पहिल्या आठवड्यात. ते सुद्धा सेट केलंय एक आणि त्याच्यात पूर्ण काम चालू आहे. तो कसले उचलून येतात दोघ जण, फुल पॉवर आहे, फुल पॉवर आहे. हा एवढा मोठा वांडा उचलून येतात, जाम जोरात काम चालू आहे. Jagannath महाराजांचा मंदिरातून दर्शन घेऊन झाल्यानंतर मौसी मा Temple आहे एक किलोमीटर अंतरावर त्या Temple पासून, तो तिथं दर्शन करायला लागतं. तेव्हा समजतात की म्हणजे दर्शन पूर्ण झालंय म्हणून. आता मी तो तुम्हाला मंदिर दाखवतो कसा आहे तो मौसी मा Temple. मौसी मा Temple.
गेले बाबा आणायला ते बघ.
त्या इलेक्ट्रिक गाड्या आम्हाला सोडायला येतात, म्हणजे प्रत्येकाला गव्हर्नमेंटच्याच आहेत. आतमध्ये एंट्री नाही दिले कोणाला.
अरे Odisha ला आलोय आणि मगाशी तू फोन केलीस तेव्हा देवळात गेलो तो मोबाईल जमा होते.
आता आम्हाला इथून पार्किंग मध्ये सोडतील आणि तिथून आम्ही रिक्षा पकडून रूमवर जाऊ. आणि आजचा एंड, हे उद्याचा दिवस, उद्या परत प्लॅनिंग करू पुढची. उद्याची जाम मोठी प्लॅनिंग आहे, उद्याची व्हिडिओ जाम मोठी होणार आहे. या प्रकारे Jagannath Puri ची माहिती मी तुम्हाला सांगितली, जेवढी मला जमली तेवढी मी दाखवली तुम्हाला. आता पुढचा Temple बघू.